मित्रांनो, आपण आलोय ढाकणी फाटी, म्हणजे कोळहोळची फाटी आहे मित्रांनो. आणि गंगोतीकराची राणी, ज्या राणीची चर्चा महाराष्ट्रभर आहे, आणि या घोडीकडून आपण फेर काढायसाठी आलोय. आपला पिस्तूल आणि पंचांचं मला वाटते सावकरची पैदास. क- अं, किती दिवस झालं वासराला?
वासरा आता सातवा महिना चालू आहे.
सातवा महिना चालू आहे. सातव्या महिन्यात वासरू आहे मित्रांनो. पण वासरू जर बघितलं तर तुम्ही पंच पहिल्यापासून पळवायच्यासाठी का आपलं कसं कसं नियोजन बा?
वासरू मध्ये सावकारचे फायदा असल्यामुळे आम्ही इकल नाही आणि तसं ठेवलंय पळवायसाठी. आम्ही डोक्यात आहे गणित. मग आता तर अं, बघितलंय आपण.
हम्म. तर आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, अनेक अं, ठिकाणी तुम्हाला तर तुमची ओळख आहेत की ह्या गुढीबद्दल काय सांगचाल, किंवा तुम्ही इतक्या लोक कुठं पण काढू शकता फिरत तिथं जवळ, पण ह्याच गुढीवर तुम्ही
गोडी. ह्या गोडीचं वैशिष्ट्य म्हणजे आतापर्यंत अशी घोडी बघितली नाही, तळातनं सुद्धा हातात धरायला लागते गोडी तो तोंडापतूर.
हम्म.
आणि किती स्पीडचा बैल असला तरी घोडी त्या स्पीडपेक्षा जास्त ताकदीने त्या मोर
म्हणजे पळवताना आपलं म- मोठ्यात पळव पळवायचं.
पळवताना मोठ्यात पळवायची.
बर. काय हो, गुढीचं वैशिष्ट्य एवढं आहे की खालनं अं, किती पण स्पीडचं वासरू असू त्याचं, माझं वैयक्तिक वासरू एवढं स्पीडचं आहे, आपण व्हिडिओ टाकू मला तरी पण गुढी हातात धरायला लागली.
घोडीचं वैशिष्ट्य म्हणजे घोडी पहिल्यापासून गती तिला जादा आहे पहिल्यापासूनच, त्यामुळं तिचा गतीचा तर काही विषयच नाही.
हम्म. हम्म.
हा.
आता कुठनं कुठं येते ते बरं फेर काढायचं?
लय लांब नाही येते, पाक सातारपासून येते. काल पुसेगाव पुसेगाव परत इकडनं खालनं अं, आटपाडी, परत खाली पिलिओ, इकडनं विटा, ह्याच्यामुळे सगळे ब- लांब लांब लय लांब लांब येतात आपल्याकडे.
म्हणजे बघा मित्रांनो, वेटिंग आहे का आम्हाला वेटिंग आज वेटिंग वर ठेवलेलं.
हो, वेटिंग मध्ये मग दररोज डेली सर्व्हिस आहे, एक दिवस काढा नाही.
काल आम्हाला वेटिंग ठेवलंय की काल ती विकड्याला घोडी घेऊन गेली, ती आम्हाला वेटिंगवर ठेवलंय त्यांनी.
हम्म. हम्म. म्हणजे का नंबर लावायला लागतात एक प्रकारे.
आता काय नंबर लावा लागते पाहुण्याकडे काय आता.
बर, काय सांगतात पंचाच्या वासराबद्दल?
वासरू एकच नंबर आहे. वासराचा विषय ती थोड्या दिवसात कळलं, त्यात काय विषयच नाही. आता सांगण्यापेक्षा ती थोड्या दिवसात दिसेल. ते आता स- नुसतं सात महिन्याचा आहे तरी घोडीच्या बराबरीने पळते वासरू, त्या काय विषय नाही.
हम्म. आणि आ- आपलं वासरू काय?
वासरू तुमचं पण वासरू लय पळते, काय विषय नाही.
हम्म.
आ- आगामी वादळ दिसेल आता थोड्या दिवसातच.
म्हणजे ह्या घोडीवर पायात म्हणजे मोठ्या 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 बैलांना घाम काढते गुढी, पण अं, मोठी पण बैल आहे ती. सगळ्यात महत्वाची वासरच पळत नाही ती, किती पण मोठा बैल घालायचा.
मोठी किती किती पण मोठा घालायचा, किती पण कोणाला ज्याला वाटतंय त्यानं घेऊन यायचं, त्याला पुढच्या तोंडाला वाढणार का तर वाढणार, लिहून देणार आपण.
हम्म.
हो, किती पण मोठा बैल घेऊन यायचा, त्याला मोर्चा तोंडाला वाढणार तो वाढणारच, काय विषयच नाही.
म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बाहेर वाढणारा जर बैल असला तरी
किती किती पाय पाय पाग पालता पडला तरी असं जाणार. वैशिष्ट्य एवढा आहे, एवढं कुठल्या पण एवढ्या गोड्या बघितल्या का नाही, कोणी पण धावायची शेजारी मांडायची आणि पालता पडणारा बैल घालायचा, हिच्या संग पण घालायचा, कुठला सरळ बैल आणि ते कुठली गोडी बघायचा आपण, एवढ्या बरं सांगतो आपण. किती पण पालता पडला तरी घाल, एवढी एवढी लाभली.
म्हणजे लय गोड्या घेतल्या हीच लाभली तुम्हाला.
त्या किती पण म्हणजे पाक झोपला पाल पालता जर फाटीत पडला बैल तर सरळ बैल आणते, एवढं तिचं वैशिष्ट्य आहे.
तर मित्रांनो, ही स्पीड आहे घोडीचं. खालनं सुट्टीला चांगली, सगळ्यात महत्वाची गोष्ट. आणि घोडी बघितली ती उभा राहून सुट्टी.
उभा राहून सुटते अजून, उभा राहून सुटते अजून, त्यात काही विशेष नाही. पंचाला विचारा वाटलं तर.
पण घोड्याबर काच लोक शिकवत नाही ती, म्हणजे चांगली माणसं म्हणजे जे नवीन जुनी नादातली आहे ती काय म्हणते ती घोडं खालनं म्हणजे उडी घेतलं लगेच, त्यामुळं मग वासराला पण तशी सवय लागते, सुट्टीला वळूस तर उडी घेणार. पण ही घोडी थांबून सुटते.
थांबून सुटते आणि बैलाबरोबर स्पीड लावत्या खालनं तळातनं. काही गोड्या खालनं थोडं तळात कमी पळते त्या, पण हिचं तसं नाही.
म्हणजे जर का- वासराला शिकवताना पण तसंच लागते ना, खालनं फास्ट निघायचं. आणि काय काय घोड्यांचं कसं होतं, खालनं स्पीड कमी लागलं की वासर पण कमी कमी स्पीड परत वा- वाढत जातं.
पण ह्या गोडी तसं नाही, ही गोडी तळातनं स्पीड लावते, त्यामुळं मोहरं तर त्या जास्त स्पीड लावत्या, तेवढं शेंड्याला वाढतंयच, त्यामुळं काय अडचण नाही.
स्टार्ट टू एंड तेवढं स्पीड, त्यापेक्षा उलट वाढती पण.
गोडी संग फेरा काढायला म्हणजे अशी गोडी कुठं बघितली नाही मी आतापर्यंत.
बरं, तुमचा नंबर सांगा हो, कसं होतं काय काय लोकांना म्हणजे हे असतं माहित नसतं किंवा बाबा नंबर काय लागत नाही, लागणार नंबर द्या पहिले.
सत्तर तीस एकोणचाळीस झिरो एक पंच्याहत्तर.
धन्यवाद.